आता माझ्यासोबत अ, श्रुती आहे, एच जी एम कॉलेजची विद्यार्थिनी आहे आणि ती आता जे आत्महत्येचे प्रमाण वाढलेलं आहे याबद्दल तिचं मत मांडते.
अ, नमस्कार सर.
हां.
की म्हणजे बेसिकली पेशन्स लेवल फार कमी आहेत आणि लोकांनी मेंटल हेल्थला सिरियसली घेतलं पाहिजे. आपल्या इथे मेंटल हेल्थला सिरियसली घेतलं जात नाही किंवा इम्पॉर्टन्स दिले जात नाहीत तेवढे, किंवा असं म्हटलं जातं हा ठीक आहे होऊन जाईल, पॅरेंट्स पण एवढं लक्ष देत नाहीत आणि मुलं पण इतकं लक्ष देत नाहीत. तर बेसिकली सगळ्यांनी मेंटल हेल्थवरती विचार केला पाहिजे, कारण आपलं माइंड ठीक असेल, आपली मेंटल हेल्थ ठीक असेल तर आपण फिजिकली पण फिट राहू आणि मेंटली पण ठीक फिट राहू. मग आत्महत्या करण्याची फारशी वेळ येणार नाही. लोकांशी कोणाशी तरी कन्सल्ट केलं पाहिजे, बाबा मला असं असं वाटतंय, मित्र असेल किंवा आपली आई असेल, बहीण असेल, what ever तुम्हाला जिकडे कम्फर्ट झोन वाटतं तिकडे जाऊन बोला की मला असं असं फील होतंय, मला एन्झायटी वाटते किंवा मला मरावंसं वाटतंय. ह्याच्यावरती तुम्हाला ते सजेशन देऊ शकतात की तुम्ही हे करा ते करा, किंवा काउन्सिलरकडे जा, सजेशन्स घ्या. मेंटल हेल्थचा बेसिकली विचार करा, स्वतःचा विचार करा.
आता हा झाला जनरल विषय, परंतु आपल्याला हे माहीत पाहिजे म्हणजे इकडं वळतात का, म्हणजे हे अ, मनामध्ये किंवा मानसिक स्थिती बदलते का, या बदलाकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे, तर त्यावर काय म्हणू?
सर I think ना तेच अगेन पेशन्स लेवल आणि अँगर इश्यूज, कारण आजकालचे जे युथ आहे म्हणजे मुलांमध्ये सुसाईड करण्याचा परिणाम प- जे प्रमाण बघितलं तर त्याच्यामध्ये युथ आहे खूप जास्त, म्हणजे अकरावी बारावीची मुलं असतील किंवा फर्स्ट इयरचे थर्ड इयरची मुलं असतील, यांच्यामध्ये ना अँगर इश्यूज खूप जास्त आहे.
हां. हां.
कोणी पटकन काय बोललं ना की लगेच राग येतो आणि रागाच्या बरोबर डिसिजन घेतला जातो, विचार नाही केला जात की आपण काय करतोय. सो थोडासा आपण जे बिहेव करतोय ह्याच्यावरती विचार केला पाहिजे.
बरोबर.
आपण जे काही पाऊल उच- उचलतोय ते किती गांभीर्याचं आहे, किंवा आत्महत्या ही खूप मोठी गोष्ट आहे, त्याचं गांभीर्य नाही आहे लोकांना, ते गांभीर्य असायला पाहिजे.
बरोबर आहे. धन्यवाद श्रुती.